नीरा-देवधर सिंचन प्रकल्पाच्या उजव्या कालव्याच्या संघर्षानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लाडके आमदार उत्तमराव जानकर साहेब, वरती सगळी बसलेले नेते मंडळी, सगळ्यांची नावं घेत नाही. आणि या संघर्ष यात्रेमध्ये कोतळ्यापासून शिंगोर्णीपर्यंत असल्या ते या सर्व गावांमधील आणि तालुक्यातील सर्व आबांनी सांगितलं की परत एकदा उजळणी करा सगळी, बरोबर ना? या प्रकल्पाची परत उजळणी करा. लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही दादांना निवडून दिलं आणि वसंतदादांनी त्यावेळेस दादांना मंत्रिमंडळात घेतलं उपमंत्री म्हणून. तेव्हा इरिगेशन खात्याला कडा असं नाव होतं, कडा खातं. आणि त्या खात्याचं मंत्री केल्यानंतर या नीरा-देवधर देवघर धरणाचं फाईल त्यांच्या सहीला गेली आणि त्यातून आपला तालुका वगळला होता, म्हणून सही केली नाही. आणि त्या खात्याचे वरिष्ठ मंत्री निलंगेकर साहेब होते. दोन वेळा फाईल पाठवली करत दादांनी सही केली नाही, म्हणून ही तक्रार वसंतदादांकडे गेली की राज्यमंत्री सही, उपमंत्री सही करत नाही. दादांनी दोघांना बोलवून घेतलं आणि वसंतदादांनी दादांना विचारलं, तुम्ही सही का करत? दादांनी सांगितलं की या योजनेमध्ये माळशिरस तालुक्याचं नाव वगळलेलं आहे. निराखोऱ्याच्या वाटपामध्ये ब्रिटिशांनी जे निराखोऱ्याचं पहिलं भाटघर धरण बांधलं त्याच्या नियोजनामध्ये जे जे तालुके होते त्यांच्यावर अन्याय होता कामा नये. मग त्यावेळेस वसंतदादांनी सांगितल्यावर आपला तालुका समाविष्ट झाला. त्यानंतर धरणाचं काम भूमिपूजन झालं, दादा सुद्धा होते आणि त्या भोर भागातील लोकांनी विरोध सुरू केला की धरण बांधू नका, आमच्या जमिनी जाते, आमचं नुकसान भरपाई, पुनर्वसन या विषयात लक्ष घाला.
त्या काळात सरकार गेलं चौऱ्याण्णव पंच्याण्णवला आणि नेमकं त्यावेळेस रामराजे साहेब या महामंडळाचे, कृष्णा खोरे महामंडळाचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणच्या लोकांची समजूत काढून त्या कामाला सुरुवात केली. धरण बांधून झालं. दोन हजार एक साली राज्यपालांनी विदर्भ आणि मराठवाड्याचा अनुशेष भरून निघाला पाहिजे म्हणून इकडे एक रुपयाचा निधी द्यायचा नाही म्हणून स्टे दिला आणि योगायोगाने दोन हजार चौदा साली तिकडचा अनुशेष भरून निघाला, तिकडं निधी मिळाला. ते दोन हजार चौदा ते सतरा या कालावधीमध्ये तिकडे यायला निधी सुरू झाला. गेल्या वर्षी आपण पाहिलं असेल गाजावाजा करून उद्घाटन झालं आणि तेव्हा आपल्याला सांगण्यात आलं की आता झालं, शिंगोर्णी पण पाणी पोचलं, तर टेंडर कुठलं निघालं? आता मी सांगत नाही, अधिकाऱ्याने सांगितलं कुठल्या टप्प्याचं टेंडर निघालं. पुढचं कुठं गेलं म्हणून सांगितलं, त्यांनी सांगितलं की दिल्लीत गेले म्हणून. खरं तर काम टेल टू हेड व्हायला सुरू व्हायला पाहिजे होतं, खालनं वर जायला पाहिजे होतं. अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही प्रस्ताव पाठवून दिला. मी सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या पवित्र मतामुळं लोकसभेत गेलो. गेल्या गेल्या पहिलं काम काय केलं, सव्वीस जुलै दोन हजार चोवीस अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी गेलो. केंद्रीय जलसंपदा मंत्री सी आर पाटील साहेबांना भेटलो की आपल्याकडे असा असा प्रस्ताव आलेला आहे. आधी आमदार साहेबांनी मी पुण्यात गेलो, पुण्यातल्या अधिकाऱ्याला विचारलं, त्यांनी आम्हाला लेखी उत्तर दिलं की हा प्रस्ताव आता आम्ही केंद्राकडे पाठवत आहोत. केंद्रात गेलो, मंत्र्याला भेटलो, सचिवाला भेटलो, ते म्हणले आम्ही अभ्यास करतोय. वेळ दिला, दोन महिने झाले की त्यांनी सांगितलं की आमचा अभ्यास झालेला आहे, आता जलसंपदा विभागातला अजून एक विभाग आहे, त्या विभागाकडे पाठवलेला आहे, त्याला एक कमिशनर असतो, तिथं जाऊन भेटलो.
हॅलो. पाणी पाणी पाहिजे.
त्यांनी सांगितलं की आमचा अभ्यास झाला की आम्ही पुढं पाठवून देतो आणि तुम्हालाही लेखी कळवतो.
हा, इथं इथं पत्रकारांना मत.
मी सगळे पत्रव्यवहार केलेले जवळजवळ दहा पंधरा पत्रव्यवहार आहेत.
हॅलो. समोर आम्ही आम्ही पाण्याची बाटली
आणि दिल्लीत गेलं की मी कुठलं ऑफिस सोडत नाही, कुठला अधिकारी सोडत नाही, प्रत्येक टेबलला फिरतो, फाईल आपली कुठं गेली आणि कुठं अडकली.
आम्हाला पाणी पाहिजे हो पत्रकाराला.
त्यांनी सांगितलं की आता आम्ही फायनान्स डिपार्टमेंटला पाठवलं. फायनान्स डिपार्टमेंटकडे गेलो, त्यांनी जवळजवळ दोन तीन महिने उत्तरच दिलं नाही मला.
वारंवार गेलो, मी गेलो, माझा पी ए गेलो, गेला तिथं पाठपुरावा केला केला केला. सगळ्यात शेवटी फायनान्स डिपार्टमेंटने मला उत्तर दिलं, त्याच्या उपसचिवाने उत्तर दिलं. बावीस चार दोन हजार पंचवीसला मी त्यांना पत्र लिहिलं होतं, हिंदीतलं आहे, वाचून दाखवतो, गंमत लक्षात यावी म्हणून वाचून दाखवतो तुम्हाला सगळ्यांना. कृपया दिनांक बाईस चार दो हजार पच्चीस के अपने पत्र संदर्भ में, जिसमें महाराष्ट्र के नीरा देवघर सिंचाई परियोजना की वर्तमान स्थिति के संबंध में सूचना मांगी गई है, जो जल संसाधन, नदी विकास और गंगा संरक्षण विभाग द्वारा निधियों के आवंटन हेतु सार्वजनिक निवेश बोर्ड पी आई बी को भेजी गई है भेजी गई थी. इस संबंध में आपको सूचित करना चाहता हूं कि प्रस्ताव का मूल्यांकन करने हेतु पी आई बी की एक बैठक दिनांक सात सहा दो हजार पर बैठक आयोजित की जाएगी. वी वी व नाम असं त्या अधिकाऱ्याचं नाव आहे, त्यांना सही करून मला हे पत्र पाठवलेलं आहे. याचा अर्थ समजला का तुम्हाला? तुमचं पत्र मला मिळालं, आमच्याकडे प्रस्ताव दाखल झालेला आहे, परंतु जलसंपदा विभागाने, केंद्रीय जलसंपदा विभागाने सात तारखेला मिटिंग काढायला सांगितलेली, सात सहा चोवीस ला काढायला सांगितली होती, परंतु कोणीच उपस्थित राहिलं नाही आणि त्यांच्याकडून परत आमच्याकडे कसलाच पाठपुरावा झाला नाही, त्यामुळे आम्ही ती मिटिंग काढली नाही, त्याच्यावर चर्चा घडलेली नाही, असं हे लेखी उत्तर आहे. आणि ज्यावेळेस जलसंपदा विभाग मागणी करेल तेव्हा आम्ही मिटिंग काढू. मग हे सगळं समजल्यावर मी पुन्हा मंत्र्याकडे गेलो. इथल्या कपोले साहेब म्हणून आहे महाराष्ट्रातलं, आधी त्यांच्याकडे गेलो, अहो तुम्ही काय पाठपुरावा करताय का नाही? त्यांनी उत्तर दिलं मला की आम्ही दोन हजार चोवीसला प्रस्ताव पाठवलाय, त्याच्यावर दुसरं काही उत्तर दिलं नाही त्यांनी मला. मंत्र्यांना भेटलो, मंत्र्यांचं सुद्धा मला महाराष्ट्रातलं लेखी उत्तर आलं की आम्ही असा असा प्रस्ताव पाठवून दिला. असं करत करत मग पुन्हा एकदा मी केंद्रातल्या त्या कमिशनरला भेटलो. कमिशनरला भेटल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी मला तोंडी सांगितलं की जरा थोडं राजकीय हस्तक्षेप होतोय, तुम्हाला जोर लावायला लागले. मी म्हणलं लावतो सगळ्या पद्धतीचं. मग त्यांनी मला लेखी उत्तर दिले. केंद्राच्या जलसंपदा विभागाच्या सचिव आहेत देवश्री मुखर्जी नाव आहे त्यांचं. तुम्ही माझे फोटो सुद्धा बघितले असतील त्यांच्यावर पत्र देताना वगैरे. त्यांनी उत्तर दिलं, कृपया नीरा देवघर सिंचाई परियोजना के संबंध में अपने पत्र दिनांक चार अगस्त दो हज़ार पच्चीस या वर्षी का संदर्भ ग्रहण करके इस संबंध में यही सूचित करने है कि नीरा देवघर सिंचन परियोजना को तीन हजार पाचशे इक्यानवे पॉइंट सेहेचाळीस करोड़ रुपए दो हज़ार बाईस का मूल्यांकन अनुमानित लागत पर तकनीकी आर्थिक व्यवहार्यता सहित निवेश मंजुरी दे दी गई है. म्हणजे आधीच सांगितलं होतं मला की जलसंपदा विभागाने मंजुरी देऊन वर पाठवले. परियोजना को P M K S Y A I B P के अंतर्गत शामिल करने के लिए हेतु अब सार्वजनिक निवेश बोर्ड द्वारा सफलतापूर्वक एवं तत्पश्चात भारत सरकार अनुमोदन आवश्यकता है. म्हणजे फायनान्स डिपार्टमेंटच्या पी I B विभागाची आम्हाला मंजुरीची गरज आहे, जिसके लिए ज्ञापन विभाग को भेज दिया गया है. तिकडं पाठवलेलं आहे, हे आधीच माहित होतं ना, पाठवले, तेच उत्तर दिलं गेलं. लेकिन पी I B बैठक को संशोधित तिथि अभी तय नहीं हुई पाई. यह विभाग इस संबंध में सब सभी आवश्यक कारवाई हेतु तत्पर सादर करती है. आज सांगितलं. म्हणजे काय करायला लागली, एकामेकावर ढकलायला लागली, मिटिंग काही घेत नाही. म्हणजे कोण जाऊन तिथं खो घालतंय का आपल्या योजनेला? किंवा असं तर असेल, पंचवीस वर्ष वाट बघितली, लोकसभा इलेक्शन पूर्वी गाजावाजा करून घोषणा झाल्या, उद्घाटन झाले, आता पुढच्या लोकसभेची वाट बघ. पुढची लोकसभा आली की मग हे टेंडर मंजूर होईल, तिथं केंद्र पैसे देईल आणि महाराष्ट्र शासन टेंडर काढत. म्हणजे तिथून अजून पाच वर्ष म्हणजे दहा वर्ष, तोपर्यंत गाजर दाखवत राहायचं आपल्याला. रस्ते पटापट होतील का? महाराष्ट्रातले मोठे मोठे रस्ते पटापट होतील, कारण का तिथं सरकारी अधिकारी जमिनी घेते, पुढाऱ्यांच्या संबंधित बिल्डर लॉबी तिथं जमिनी घेतात, मग ते ऍक्विजिशन करायचे, आपल्याकडनंच घ्यायचे शेतकऱ्यांकडनं, त्याच्या किमती वाढवायच्या आणि परत सरकारला विकायच्या. तर शेतकरी जगला पाहिजे हे नाही, शेतकऱ्यासाठी निधी आला पाहिजे हे नाही. यांचं तीस तीस चाळीस वर्ष काय होईना तिकडं लागू दे, शेतकऱ्याच्या दारात पाणी गेलं नाही पाहिजे, त्याचं उत्पन्न वाढलं नाही पाहिजे, रस्ते मात्र चकाचक झाले पाहिजे. तिथं सगळ्यांची काय म्हणायचं बॅगा भरून आल्या पाहिजे.
आपण मात्र रस्त्यावर फिरत आहे. मी तारखेवाईज मुद्दा म्हणून सांगितलं आणि मी कुठेही पाठपुरावा करताना सगळं लेखीच करतोय, तारखेवाईजच ठेवले आणि पुराव्यासहित ठेवले. म्हणजे उद्या ह्याने बोंबलू नये आणि दाखवा एक पुरावा ह्याने जनतेसाठी काय काम केलं. नुसती भाषणं ठोकायची, मला शिव्या द्यायच्या, उत्तमरावांना शिव्या द्यायच्या, आमच्या खानदानाला शिव्या द्यायच्या. अरे बेट्यांनो, खरं माळशिरस तालुका हा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांपासून विजयसिंह मोहिते पाटलांवर, बाळदादांवर, रणजितदादांवर एकामेकी प्रचंड प्रेम करतो. आणि आमच्या तालुक्यातलं आमचं आम्ही बघून घेऊ की भोटाड्यांनी सांगायची गरज नाही आम्हाला. काय जमलोय नीरा-देवघरसाठी, त्यामुळे मला राजकीय बोलायचं नाही. येईलच झेडपी इलेक्शन, त्यावेळेस उत्तर देईन प्रत्येकाची. ओके, तिकडं आले की तिकडचं बोलतो. त्यामुळं झेडपीला मी सगळी उत्तरं देईन. गेल्या पाच सहा महिन्यात माझ्यावर कोण कोण काय काय बोलले किंवा कुटुंबावर काय बोलले हे जी इलेक्शनलाच उत्तरं देईन. आणि ज्या गावात बोललाय त्याच गावात उत्तरं देणार. फक्त तुम्हाला सगळ्यांना एवढं आश्वासित करतो, मी आणि आमदार साहेब जोपर्यंत ही पाणी तुमच्या शिवारात खेळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. त्यासाठी वाटेल ती किंमत मोजू, कसली किंमत मोजू, टोकाची भूमिका स्वीकारण्याचं काम आम्ही दोघं करू, एवढं तुम्हाला सगळ्यांना आश्वासित करतो. जाता जाता मला एक गोष्ट आठवली मागाशी, आबाबरोबर बोलत असताना मी सुळकाई मंदिरात चर्चा करत होतो. एका बाजूला तरंगफळ आहे, एका बाजूला गारवाड आहे, एका बाजूला तरंगफळचं फॉरेस्ट आहे, गोरडवाडी आहे ह्या बाजूला.
गोरडवाडी आहे एका बाजूला.
मग आमच्या आजोबा सकर मर्शी एक गोष्ट सांगायची, ही जी मी अक्का तुम्हाला माहिती दिली त्याच्यावरून एक गोष्ट आठवली म्हणून सांगतो. काय होतं, गारवाडचे शेतकरी होते आणि दोन मित्र आपली जनावरं चरायला सुळकाईच्या पायथ्याला गेली. तिकडं तिथं गेल्यावर एकाला आठवलं, बायकोनं काम सांगितले ते ऐकलं पाहिजे. मग गेला मित्राकडे आणि मित्राला म्हणला, तू माझी जनावरं व्यवस्थित सांभाळ, मी घराकडे जाऊन काम करून येतो, तिथं लांडगं लय आहेत.
आणि त्याच्यापासून संरक्षण कर माझ्या जनावरांचं. आणि जेवढ्याच तेवढी जर राहिली तर माझ्या या जनावरात गाई म्हशी होत्या, शेळ्या होत्या, मेंढ्या होत्या, माझी एक लंगडी शेळी तुला बक्षीस दे. पुढच्यानं मोठं हलवलं, त्याला वाटलं त्याला समजलं, जरा बाहेर होता पुढं. एक गावाकडे आलं, गावातली कामं उरकली, परत दोन चार तासाने माघारी गेलं, जनावरं मोजून बघितली, जेवढ्याच तेवढ्या संख्या भरली. आता शब्द दिला मित्राला, त्याला बक्षीस दिलं पाहिजे म्हणून ती लंगडी शिळी उचलली आणि घेऊन गेला त्याच्याकडे. घेऊन गेल्यानंतर म्हणला, ही धर बक्षीस तुझं. ते बहिरं होतं, त्याला काही नीट ऐकवायला नाही, त्याला वाटलं ही पाय मोडलाय म्हणते त्या शिळीचा. तिथे कुठून म्हणायचं मी काय तुझ्या शिळीचा पाय मोडला नाही. हे इकडून म्हणायचा, हे पण बाहेर होता थोडा. धराधरी झाली दोघांची पार. एक जण म्हणायचं पाय मोडला, एक जण म्हणायचा नाही मोडला मी तुला, तुला धडधाकड लंगडीच देईन म्हणायचा. असा ते गोंधळ एवढा माजला की शेवटी ते पाटलाकडे गेलं पाहिजे, गावच्या कारवाडकडे गेलं पाटला, सरपंचाकडे म्हणा. सरपंचाचं पण नुकतंच बायकोबरोबर भांडण झालं, जोरात झालं. बसलो होतं आपल्या काट्यावर. गेल्या गेल्या तिथं त्यांनी सांगितलं सरपंचाला की मी ह्याला लंगडी बक्षीस देतो म्हणलेलो, आम्हाला धडधाकड मारला. दुसरा म्हणायचा मी काय ह्याच्या शिळीचा पाय मोडला नाही. फार गचंडी धरण्यापर्यंत सरपंचापर्यंत झालं सगळं. सरपंच मोठ्याने ओरडला, अरे बसता का नाही, माझ्या बायकोनी हिने काय हत्ती जरी पाठवला तरी मी तिचं तोंड बघणार नाही, हा तिसरा बाहेर. अशी अवस्था आहे. उत्तमराव आम्ही जातोय, त्या इथल्या सचिवाला भेटतोय, राज्याच्या मंत्र्याला भेटतोय, वरच्या सचिवाकडे जातोय, मंत्र्याला भेटतोय, कोण सोडत नाही आम्ही. फार त्या डेस्क ऑफिसर पासून सुरुवात करतो भेटायला आम्ही दोघं. आमचं कुठपर्यंत आले बाबांना सांगा. सरकार ह्यांचं, राज्यातला जलसंपदा मंत्री ह्यांच्या पक्षाचा, केंद्रातला जलसंपदा मंत्री ह्यांच्या पक्षाचा, वेगळ्या पक्षाचा पण नाही. सगळ्यांनी बाहेरची भूमिका स्वीकारलेली आहे. आणि हाल कोण सोसते? आम्ही शेतकरी बांधव सोसते. हे आज कदापि खपवून घेणार नाही, आता सांगतोय. आणि वेळ प्रसंगी कोणत्याही टोकाला जायची आमच्या दोघांची तयारी आहे आणि ते आम्ही करून दाखवू, एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नीरा-देवधर पाणी संघर्ष तर्फे मी आभार मानण्यास.